हे बघा, वाटाणा भातसाठी मी थोडंसं वाटण बनवलं आहे. एक कांदा आहे, त्याला पण भाजून घेतलेला आहे सगळा मसाला. एक गाठा लसणाचा आहे, थोडे धणे आणि असं खोबरं बारीक काप करून छान भाजून घ्यायचं आहे. आणि खडा मसाल्यामध्ये एक मोठी विलायची, दोन छोट्या विलायची आहे आणि एक हे चक्रफूल आहे आणि कलमी आहे आणि एकच लवंग घेतले मी, कारण तर हीट खूप आहे त्यामुळे हीटचं मी टाळलंच. आणि असा मसाला पूर्ण मिक्सरमधून छान बारीक काढून घ्यायचा. हे बघा, आपले वाटाणे असे उकडले आहे. हे बघा, छान झाले. आणि आपण भातामध्ये पण याला थोडं शिजू द्यायचं आहे. अशी आयडिया करत जा, वेळेवर जर तुम्हाला फिलू नसून लावले असेल तर असं करत जा नक्की. हे बघा, तेल तापायला ठेवलं होतं आणि तेल तापलंय पण. यामध्ये आपण जिरा ॲड करू 1 चमच आणि तेजपत्ता, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि यामध्ये टोमॅटो ॲड करू. आता वाटण बनवलं ते आपण ॲड करू यामध्ये. टोमॅटो आधीच टाकते कारण तर तेलामध्ये छान असं नरम पडून जाते म्हणून. आता याला असं मिक्स करून घ्यायचा, परतून घ्यायचा याला मसाल्याला छान. हे बघा, आपल्या मसाल्याचा कलर चेंज झाला आहे. हे बघा, झालं परतून. आता यामध्ये आपण हळद ॲड करू, अर्धा चमच हळद, लाल तिखट आवडीनुसार आणि थोडं धने पावडर आणि एव्हरेस्टचा गरम मसाला. याला छान असा परतून घ्यायचा. झाला आपला मसाला परतून झाला. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, जळून जाते मग. हे बघा, छान झाला. आता यामध्ये आपण वाटाणे ॲड करू. वाटाणे कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मुलांना, लहान मुलांना आणि सगळ्यालाच वाटाणा भात वगैरे खूप छान वाटते आणि त्यामधले वाटाणे जास्त आवडते. असं याला परतून घ्यायचं आहे. आता थोडा गॅस वाढवून द्यायचा. रात्रीच्या जेवणामध्ये वगैरे असं छान वाटते. आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. थोडं पाणी ॲड करते मी.
कारण आपल्याला यामध्ये तांदूळ ॲड करायचे आहे. सुंदर सेंट येत आहे. छान अशा पद्धतीने या प्रमाणाच्या मसाल्यामध्ये ट्राय नक्की करा. 3 ते 4 जणांसाठी हा भात तयार होते, वाटाणा भात. हे बघा, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले मी 1 ते 2, 2 ते 3 पाण्याने. हे बासमती तांदूळ आहे. तुम्ही जे असेल तुमच्याकडे ते पण ॲड करू शकता, कोणताही तांदूळ घेऊ शकता. मी यावेळेस बासमती तांदूळ घेतले आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण तांदूळ मी ॲड केले यामध्ये. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी ॲड करू. लवकर होऊन जाते असा मसाला भात, वाटाणा भात. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. कमी मिनिटाची रेसिपी बनवण्याची खूप कोशिश करते मी, पण पूर्ण रेसिपी दाखवाच लागते. आता मिक्स करून याला छान असं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. हे बघा, छान तर्री आली आपल्या भाताला, पण सेंट पण खूप सुंदर येत आहे. आता फिरवण्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. 5 ते 10 मिनिट झाले, आपण झाकण खोलून बघू आणि मध्ये मध्ये खोलून तुम्ही चेक करू शकता. हे बघा आपला वाटाणा भात. आणि याआधी मी बरेच असे मसाले भात मी अपलोड केलेले आहे, जाऊन बघा नक्की. हे बघा, छान तांदूळ पण शिजले आहे आणि वाटाणे पण शिजले आहे. हे बघा, ठीक आहे. कसा वाटला आपला वाटाणा भात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पण हा असा या पद्धतीने वाटाणा भात ट्राय नक्की करा उन्हाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये, सिंपल सिंपल छान. आणि यामध्ये आता आपण सांबार ॲड करू. खूप सारे मसाले भात मी अपलोड केले आहे, नक्की बघसाल. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाला आपला भात तयार आणि आपली रेसिपी पण तयार आहे. ठीक आहे, गॅस बंद करते.